Rashtrayswaha.
बरोबर सत्तावीस वर्ष आयुष्यातली, ऐन तारुण्यातली. काही लोक म्हणतात गांधी तळागाळापर्यंत पोचले, सावरकर पोचले नाही तो पण. आता सुद्धा इथे काही लोक बोलतील मला येऊन, कसं पोचणार? आज आपल्यासमोर एक आमदार बसलेले आहेत. कुठल्याही सामाजिक क्षेत्रामध्ये नेतृत्व करणारा माणूस, आमदार, खासदार, मिनिस्टर, ह्या सर्वांचा ना एक समाजामध्ये पोचण्याचा एक आयुष्याचा एक कालावधी असतो. तो असतो साधारण ग्रॅज्युएशन नंतर जेव्हा माणसं या सामाजिक कार्यात, राजकारणात पडतात, ते वय असतं पंचवीस ते तीसच्या दरम्यान माणसं पडतात. शिक्षण वगैरे पूर्ण संपतं आणि मग सुरुवात होते. तिथून साधारण पंचावन्न ते साठ ह्या कालखंडामध्ये माणसं मोठी होतात राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये. सगळे तुम्ही घेऊन बघा, या कालखंडामध्ये एक तर प्रचंड ऊर्जा, प्रचंड तारुण्य आणि रसरसलेला असतो माणूस. वाटेल ते दिवसाचे रात्र चोवीस तास काम करण्याची क्षमता असते. खेड्यापाड्यामधून, गावागावातून हिंडून फिरून सभा, भाषणं, व्याख्यानं देत देत समाजाला आपले विचार पोचवण्याचं प्रचंड मोठं काम प्रचंड ऊर्जेने ह्या पंचवीस ते तीस पासून ते पंचावन्न ते साठ या वयाच्या पंचवीस तीस वर्षामध्ये माणूस करतो. आणि साठीच्या नंतरचा जो प्रवास असतो या सगळ्या राजकारण्यांचा, ह्या पंचवीस ते तीस वर्षात जे चांगलं कार्य केलेलं आहे त्याच्या पुण्याईवर त्याच्या पुढचा प्रवास होतो. बरोबर सर? ह्याच्यात जर उत्तम काम केलेलं असेल, लोकांच्या गळ्यातला ताईत बनलेला असेल, तर त्याला पुढची आयुष्यभर काही ददात नसते. ती जी प्रेमात पडलेली असतात ती कधी कुठे जात नाहीत. आणि ह्याच्यात जर माती खाल्लेली असेल <laughs> तर कितीही देश फिरा आणि कुठल्याही यात्रा करा, त्यांनी काही होत नाही. मग गेली की पन्नासीवर उलटून गेली, काही घडतच नाही. ते हेमंत बिस्वा म्हणाले ना त्या दिवशी, मॅच्युअर्ड होगा कब? आता हेच लॉजिक आपण सावरकरांच्या बाबतीत बघूया. तेवीस चोवीसाव्या वर्षी इंग्लंडला गेला मुलगा, तिथून पुढची एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहा पाच वर्ष बॅरिस्टरचं शिक्षण, म्हणजे भारतापासून लांब, भारतीय जनतेपासून दुरावला गेला. सावरकर विचार भारतीय जनतेपासून नुसता माणूस जात नाही लांब. आता कसं होतं ना, आता आपण इथून मी जगभरापर्यंत ही व्याख्यानं आता थोड्या दिवसांनी मला हे पेनड्राईव्ह पाठवतील, हे व्याख्यान भुसावळचं जगभरातली सगळी लोकं बघणार आहेत माझ्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर.
तेव्हा परिस्थिती अशी नव्हती, कळतच नव्हतं. जळगावमध्ये काय घडले भुसावळला कळायला पुढचे पंधरा दिवस लागायचे. पुण्यामध्ये चापेकर बंधूंना फासावर लटकवले हे भगूरच्या विनायक दामोदरला कळायला चार दिवस गेले. कधीतरी कुठल्या तरी वर्तमानपत्रात ती बातमी आली, ती त्यांनी वाचली आणि त्याच्यानंतर त्यांनी शपथ घेतली की चापेकरांचं अर्धवट राहिलेलं कार्य मी पूर्ण करेन. ऑन the spot अमेरिकेत घडलेली गोष्ट लाईव्ह टेलिकास्ट आता आता होतं, तेव्हा नव्हतं असं. त्यामुळे इंग्लंडमध्ये हा माणूस मुलगा जाऊन काय करतोय हे इथे लोकांना कळण्याचा संबंधच नाही. त्यात परत आपला देश स्वतंत्र नव्हता. त्यामुळे अशा ह्या कंडिशनमध्ये आयुष्याची तारुण्याची चोवीस ते सत्तावीस ही वर्ष शिक्षणात गेली आणि तिथंच अटक झाली आणि तिथून चोपन्नाव्या वर्षी माणूस सुटलाय. चोवीस ते चोपन्न अख्खं तारुण्य सावरकर नावाचा माणूस भारतीय पंचवीस करोड लोकांपासून दूर गेला. नुसता सावरकर नावाचा माणूस दूर नाही गेला, सावरकर विचार दूर गेला. आणि हे फार मोठं नुकसान आहे या देशाचं, भयंकर मोठं नुकसान झालं. एक मोठी विचारसरणी, धर्माचं राष्ट्रीयकरण आणि राष्ट्रीयकरणाचं सैनिकीकरण, उपयुक्ततावाद, जाती संपून एकच hindu जात उभी करणं, असे अत्यंत महत्त्वाचे, राष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने सैन्यामध्ये भरती व्हायलाच पाहिजे असे अत्यंत महत्त्वाचे विचार एकोणीसशे पाच ते पुढची सत्तावीस वर्ष, ह्या सत्तावीस वर्षामध्ये सत्य अहिंसेचा एक पुढारी पुढे आला आणि तो पसरत गेला. काय दुर्दैव आहे बघा आपलं.
Rashtrayswaha.